गुड मॉर्निंग मित्रांनो, मी कृष्णा सुळे, माझ्या Cycle Lovers Solapur या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आम्ही वन इयर येथे आमचा सायकल लवर्स ग्रुप येथे जमलेला आहे, कारण की आज काही स्पेशल कारण आहे आणि ते जे स्पेशल कारण आहे ते आपले डॉक्टर रुपाली जोशी मॅडम सांगतील का आपण का आम्ही इथे जमलेलो आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रुपाली जोशी. आज आपण एका विशेष कार्यक्रमासाठी म्हणजे एका घरगुती कौतुक सोहळ्यासाठी इथे जमलेलो आहोत. आपली मैत्रीण राजश्री वाघचौरे हिने आत्ताच वाई मॅरेथॉनमध्ये एकवीस किलोमीटरची हाफ मॅरेथॉन दोन तास छप्पन मिनिटात पूर्ण केली. त्यासाठी तिचं हार्दिक अभिनंदन. राजश्री म्हणजे सातत्य, कठोर परिश्रम आणि कन्सिस्टन्सीचं एक नावच. ती गेल्या चार ते पाच वर्ष कंटिन्युअसली रनिंग करत आहे. वाघचौरे ही जी फिटनेस फॅमिली म्हणून सोलापुरात प्रसिद्ध आहे, त्याचा एक अविभाज्य भाग ती आहे. आम्ही तिला प्रेमाने आमची वाघीण म्हणतो. तर सुरुवातीपासूनच तिला रनिंगची खूप आवड आहे आणि हळूहळू तिची प्रगती वाढत चाललेली आहे. या वर्षी तिनं दोन छप्पन मध्ये तिची मॅरेथॉन पूर्ण केली, त्याबद्दल आम्हाला तिचं विशेष कौतुक वाटतं. आता इथे जमलेल्या पुरुष मंडळींना वाटेल की दोन छप्पन म्हणजे तसं काही फार विशेष गोष्ट नाही आहे, पण आम्ही लेडीज क्षेत्रामध्ये आम्ही या बेबी स्टेप जरी तुम्हाला वाटल्या तरी त्या बेबी स्टेप खूप महत्वाच्या आहेत. या बेबी स्टेप म्हणजे आमच्यासाठी माउंट एव्हरेस्ट आहे असं वाघचौरे सर कालच म्हणत होते. तर या बेबी स्टेप करत आम्ही पुढे पुढे जात असतो, कारण संसार, मुलं बाळ, त्यांचे अभ्यास, आमचं करिअर, दवाखाना ही सगळी त्रेधा तिरपट सांभाळताना या कन्सिस्टन्सीनं रनिंग करणं, सायकलिंग करणं, एक्सरसाइज करणं खरंच खूप अवघड आहे. आणि तरीही ती आमची मैत्रीण ती करते आणि आम्हाला सर्वांना प्रेरणा देते. तर तिचं अभिनंदन करण्यासाठी मी आपले D Y S P sir Nagesh sir यांना बोलावते. सर प्लीज तिला फेलिसिटेट करावं. सर पुढे या.
या या सर्वजण
जवळजवळ या सगळे. तुम्ही पण या सर.
माझा आशीर्वाद आहे काय.
धन्यवाद सर. मी शुभांगी मॅडम आणि अ, तृप्ती यांना विनंती करते, त्यांनी एक छोटंसं गिफ्ट सायकल लवर्स तर्फे राजश्रीला द्यावं.
ठीक आहे सर, फोटो.
सुंदर आपल्या एक्सरसाइजचा काय सोलापूर, महाराष्ट्र, इंडिया सगळीकडे तुम्ही ऑलरेडी झेंडा फडकवलेला आहे.
धन्यवाद. मी राजश्री वाघचौरेला विनंती करते की तिनं तिची स्टोरी आपल्याला थोडक्यात सांगावी.
अं, खरं तर या कौतुक सोहळ्यासाठी मन खूप भरून आलाय, कारण की अं, आम्ही सगळे जे सोबत अं, करतो, तुम्ही आम्हाला नेहमीच बघताय रनिंग करताना, आम्ही हळूहळू हळू पळत असतो. पण अं, अं, आता जे सगळेजण आपल्या ग्रुपमध्ये जे ऍक्टिव्ह आहेत ना, त्यांना बघून पण खूप प्रेरणा मिळते नेहमी अं, की आपण इतके वर्ष झालं करतोय, थोडस छोटे छोटे पाऊल जे आम्ही रनिंग इम्प्रुव्हमेंट करायच्या दिशेने उचलले ते खूप महत्वाचे ठरतात आणि मग असं काहीतरी चांगलं अचीव होतं आणि कौतुक केल्यामुळे अजून प्रेरणा मिळते. सगळ्यांना खूप खूप thank you. आणि अ, वाईचा रूट आणि रूट सपोर्ट जो होता तो पण छान होता. अ, प्रत्येक अ, पाच पाच आणि सात किलोमीटरला येण्याच्या वेळेस पण सगळीकडे सपोर्ट होता आणि तिथे फिमेल्स पण ज्या पळत होत्या माझ्याही पेक्षा फास्ट होत्या. जवळपास तीन तासाच्या आत सगळ्या फिमेल्स झाल्या, तर त्यांना बघून पण तिथे खूप प्रेरणा मिळाली. रूट पण जो होता थोडा इलिव्हेशन, उतार असं दोन्ही चालू असल्यामुळे हे स्पीड मला घेता आला चांगला. आणि हे जे कन्सिस्टंटली आपण संडेला सगळे रन करतोय त्याच्यामध्ये पण खूप फायदा झाला मला. आणि अं, सगळे काही ना काही आपला ग्रुप जो खूप छान अं, चालू आहे त्याची वाटचाल, त्याच्यामुळे मोटिवेशन टिकून राहत आहे. त्या सगळ्यांना असा ग्रुप मिळत नाही प्रत्येक ठिकाणी, प्रत्येकाला वाटतं असा व्हावा, असंच सगळ्यांनी आपण एकमेकांना मोटिवेट करत राहूया. सगळ्यांना खूप खूप thank you. आता रनिंग चालू झाल्यापासनं म्हणजे बदल करायचे तर मी एक व्हेजिटेरियन आहे, त्याच्यामुळे खाण्यामध्ये पण मी जी खूप अ, काही पण कार्ब लोडिंग होत होतं माझं, भूक लागली की हे खा ते खा, पण आता अ, जसं हे रनिंग चालू केलंय तर डाएटकडे लक्ष द्यायला लागतंय, पाणी पिण्याकडे लक्ष देऊन सगळं म्हणजे माइंडफुल इटिंग करायला लागतंय. ते पॉझिटिव्ह बदल आहेत, आपल्याला मेहनत घ्यावी लागते. पण हा जिम मध्ये पण मी जे अ, अ, एक तास करत होते, थोडं थोडं वाढवलं ते, त्याच्यामुळे हे सगळं पॉसिबल झालंय. खाण्यामध्ये जे स्प्राउट्स डेली खात नव्हते ते सगळं व्यवस्थित चालू केले, फ्रुट्स वगैरे, हे सगळ्या बदलांमुळे हे पॉसिबल होतंय. आपण त्या फील्डवर टिकून राहतोय आणि आपल्याला स्पीड पण इम्प्रुव्हमेंट भेटते. स्विमिंग करत होते, आता परत थोडंसं जॉईन व्हायचं, पण आता रनिंगचं जे अचीव झालंय त्याच्यानंतर थोडं परत स्विमिंगकडे वळता येईल. हा.
सांगायचं म्हटलं तर हे वाघचौरे फॅमिली जे आहेत अं, ते फिटनेस फॅमिली म्हणून ओळखली जातात. हे बऱ्याच सोलापूरकरांसाठी एक अं, आधारस्थान आहे किंवा ते लोकांना इन्फ्लुएन्स करतात रनिंग साठी आणि खरंच खूप छान काम करतात. तर मी सायकल लवर सोलापूर या ग्रुप तर्फे त्यांना आ- आ- आव्हान करतो की असंच तुमचं काम चालत राहू द्या. नवीन नवीन मेंबर पण सी एल एस ग्रुपमध्ये तुमच्यामुळं ऍड होत आहेत, तसे ऍड करत राहा. धन्यवाद आणि तुमच्या वाटचाली पुढील वाटचालीस शुभेच्छा.
जे आहे ते.